त्यामध्ये त्यांचे कपडे होते काही दिवस, काही महिने, पण त्यानंतर परत माझे कपडे की बाबा इकडे बस. मला हेच फार आवडलं आहे. आणि थोडीशी साखर.
Hey everyone, welcome back to my channel. Very good morning to all of you. आणि आताचा व्लॉग सुरू होतोय आजचा साडे दहाला. इथे आहे विशू, ज्याची आंघोळ झाली आहे, सगळं झालंय, घरातल्या सगळ्यांचं आवरून दोघं जण गेलेत घराच्या बाहेर आणि आता आम्ही दोघं आहोत. माझं सगळ्यात लेट आवरणार ऑब्विसली. हा झोपल्याशिवाय मी आंघोळ नाही करू शकणार. एकदा उशीर झाला की मग मला होतोच होतो. आणि बसा, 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 बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या. आणि हो, रोज मी तुम्हाला सेम कपड्यांवरती व्लॉगिंग सुरू करताना जस्ट दिसणार आहे, दिवसभर पण दिसू शकते, कारण थंडी खूप जास्त आहे आणि रोज नवीन स्वेटर घेणं बजेटच्या थोडंसं खूप बाहेर जाईल, त्यामुळे सहन करा, इग्नोर करा.
नाही.
तर व्लॉग होतोय सुरू. यानंतर आता थंडी आहे ऑब्व्हियसली, तर काय करणार आहे, एक अ, छान सूप पाहिलंय मी, थोडंसं इंडियन टच देऊन त्याला मी एक सूप बनवणार आहे. टोमॅटो सूप मला खूप जास्त आवडतं. आता घरचं आहे तर नक्की त्याच्यामध्ये क्यूब्स वगैरे नसणार आहेत, खूप सिम्पल असणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर हवं असेल रेसिपी तर समोरचा व्लॉग पहा, नाही तर मग स्किप करून थोडंसं समोर पहा, कारण आजच्या व्लॉगमध्ये मी पूर्ण कपाटातलं सामान काढणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे एवढे कपडे पडले आहेत, कारण अं, जे झोक्याच्या वरती ते ते कुठं हां झोक्याच्या वरती जे हे होतं ज्यावरती मी विशूचे कपडे ठेवायचे ते त्याने तोडलंय, कारण झोक्यातून उठून बसला आणि त्याला धरून खेचलं. पडलं तुझं काय पडलं? आणि तो कार्यक्रम झाल्यामुळे आता कपडे एवढे मोठे आहेत, आता परत सगळं मला अरेंज करावं लागणार आहे कपाटात. त्यामुळे कपाटातले सगळे मी कपडे काढणार आहे आणि त्यानंतर ते अरेंज करणार आहे. आता बघू शकता कपाटाचा लुक तुम्ही पहिले पाहिला होता आणि त्यापेक्षा हा बेटर दिसतोय की नाही. आता काय करणार, बजेटमध्ये एवढंच येऊ शकतं. बघूया कधीतरी अजून एकदा छान. चलो तर इन शॉर्ट आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सूप पाहायला मिळेल, त्यानंतर कपाटातले आहे तिथे तेवढे पा कपडे पाहायला मिळतील. बाकीचे कपडे मी माझ्या माहेरी असतात, साड्या वगैरे जास्त यूज करत नाही म्हणून फक्त, तर जेवढे असतील तेवढे पाहायला मिळतील. तर चला स्टे ट्यून. अरे नको ना, काय तुझं काय डान्स करा. ए विशुड्या, हाय हाय. नाही, मला हाय केल्याशिवाय मी बोलणार नाही. हाय हाय, पडलं तुझं. हां ठीक आहे, दिलं. आता हाय कर, आता हाय कर. जावलं काढायचे विशूचे लवकर. टाक तू टाकायला आणि रडायला जा, मला बोल नको तू.
आता चला पटापट टोमॅटो सूप करून घेऊया. आणि त्यासाठी छान लाल लाल टोमॅटो पाहिलेत मी आणि ते व्यवस्थित बाजूला काढून ठेवले होते की आपल्याला सूपमध्ये टाकायचे आहेत आणि ह्याचंच सूप आपल्याला करायचं आहे म्हणून वाचवून वाचवून बिचाऱ्यांना ठेवलं होतं. छान धुवून घेतलेत. त्यानंतर आता उकळत्या पाण्यात टाकले आणि त्याची साल थोडीशी बाजूला झाली की त्यानंतर मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. आता मिक्सरमध्ये फिरवताना एकतर आपण लवंग वगैरे टाकू शकतो, पण रियांश पिणार आहे त्यामुळे जास्त स्पायसी होईल किंवा ठसका लागेल असं काहीच टाकणार नाही आहे. तर ते सगळं झालं, मिक्सरमध्ये प्युरी केली आणि त्यानंतर आता हे एक भांडं घेतलं आहे मी, ज्यामध्ये तूप टाकलं आहे. तूपच का टाकले? टेस्ट छान येईल आणि मला तूप भयानक आवडतं, मी कशातही तूप खाऊ शकते, त्यामुळे मी टाकले. त्यानंतर जिरे टाकलेत आणि एक जेन्युइनली सांगायचं झालं तर त्या रेसिपीमध्ये फक्त जिरे होते आणि एक दोन खडे खडे मसाले होते, बाकी लसूण, कढीपत्ता असं काहीच नव्हतं. पण मी टाकले कारण थोडीशी बेटर टेस्ट येईल आणि कढीपत्ता चांगला असतो यार, ठीक आहे. <laughs> तर टाकले. आता हे काय झालं आहे माहिती आहे का, थोडंसं काइंड ऑफ हे झालं आहे, सार किंवा आमटी काइंड ऑफ झालं आहे असं, पण ठीक आहे, चलेगा. त्यामध्ये चटणी टाकली आणि त्यानंतर एक सूपचं पावडर आलं होतं, ब्लॅकिश टाईपमध्ये, असं कॉफी कलरचं होतं I think, तर ते टाकलं. त्यानंतर थोडीशी हळद टाकली आहे की सगळं बाइंडिंग जे आहे ना कलरफुल, थोडंसं मॅनेज असा कलर होईल आणि तुपावरती थोडंसं येलोइश येलोइश छान वाटेल. त्यानंतर मीठ टाकले आणि बास. आणि मेरा यहाँ पे चुक्या क्या क्या चुक्या पता है, <laughs> भांडं घेतलं आहे पातळ बुडाचं, त्यामुळं ते खूप जास्त करपते पटापट पटापट. चलो ठीक आहे, ये बी हां माझ्यासोबतच होणार, अजून कोणासोबत होणार, सगळे पंगे माझ्यासोबत होतात. त्यानंतर त्यामध्ये टाकली आहे प्युरी आणि मस्त उकळी येऊ देते. पण त्याआधी आपलं इंडियन एक हॅक, इंडियन हॅक नाही, घरगुती आपल्या प्रत्येक घराघरामध्ये वापरलं जाणारं भांड्यातून काही काढलं आहे आपण मिक्सरच्या आणि त्याला धुवून नाही टाकले, असं होऊ शकतं का? त्यामुळं छान पाणी टाकले, विसळले आणि ते पाणी यामध्ये टाकले. आता यानंतर यामध्ये थोडंसं एक दोन खडे मसाले असं काही काय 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 होतं, मग ते सगळं माझ्याकडे नाही पण आहे आणि मी टाकणार पण नाही आहे. मला हेच फार आवडलं आहे. आणि थोडीशी साखर किंवा थोडासा गूळ टाकायचा शेवटी आणि आपलं सूप झालं रेडी. ट्रस्ट मी, भारी झालं होतं. पण हां, आता हॉटेलसारखं झ नव्हतं झालं, पण एक सार झाला होता. ह्या सूपला आपण हां सारच नाव देऊयात, नाही सूप नाही, सारच झाला होता. त्यामुळे तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही नक्की करू शकता. जेवताना तोंडी लावायलासुद्धा वापरू शकता, कारण तो आहेच सार, not soup. चलो आता आपण करूया कपड्यांच्या बाजाराची पाहणी.
हे एवढे कपडे आहेत. आता बघा मी किती कपडे काढते, साड्या, ब्लाऊज, त्यानंतर जे काही ड्रेसेस असतील माझ्याकडं ते सगळं काढते. एवढं सगळं आहे, पण जेव्हा केव्हा बघा आता हे एवढंच कपाट आहे, त्यामध्ये दोन्ही साईडला माझेच जास्त कपडे आहेत. हे कप्पा आहे छोटासा हावालामधला, तर तो कप्पा मी मिस्टरांसाठी ठेवला होता. त्यामध्ये त्यांचे कपडे होते काही दिवस, काही महिने, पण त्यानंतर परत माझे कपडे की बाबा इकडे बसत नाही आहेत, तिकडे ठेवून ठेवून आता ते पण खराब झाले. सगळं मी आवरून ठेवणार आहे व्यवस्थित आणि त्यांना छोटासाच पण एक कप्पा देणार आहे. <laughs>
आणि एवढं सगळं असूनसुद्धा कुठं जायचं असेल किंवा मग काय कोणी घर येणार असेल तर मला साडी सापडत नाही, ब्लाऊज सापडत नाही, कपडे सापडत नाही, काहीच सापडत नाही. आणि गाऊन झालेत, पाच ते सहा गाऊन झालेत, जे की मी डिलेवरीच्या टाईमला घेतले होते, प्रेग्नन्सीपासून ते डिलेवरीनंतर पाच सहा महिने, तर ते गाऊन मला नेहमी सापडत आहेत. आता यावेळी एक करणार आहे मी की जे जे कपडे मी घालणार नाही आहे, कारण गाऊन मी घालणार नाही आहे सुरुवातीला, म्हणजे बघा आता आवरून झाले आणि गाऊन घातला आंघोळीनंतर की मग दिवसभर मी काहीच शूट नाही करत, कारण मला फार कंटाळा येतो एकदा कपडे घातले की ते चेंज करण्याचा. त्यामुळे मग मी टाळते गाऊन घालणं, नाहीतर मग ते कम्फर्टेबल असतं, पण ते अशा वेळी ज्यावेळी खरंच मला काही नाही करायचं आहे, <laughs> त्यामुळे मी गाऊन ठेवून देणार आहे. त्यानंतर दोन जीन्स आहेत ज्या की कधीपासून ठेवलेल्या आहेत आणि कधीच आता माहीत नाही, भविष्यात शक्य नाही ते घालणं, त्यामुळे त्या पण मी ठेवून देणार आहे. आणि कुणाला द्यायची इच्छा होत नाही, कारण खूप साऱ्या आठवणी असतात कपड्यांसोबतसुद्धा, त्यामुळे ठेवल्या त्या तशाच, अजूनही येत आहेत व्यवस्थित फिट, हे महत्त्वाचं. आणि मेन म्हणजे हा व्हिडिओ थोडासा जुना आहे आता, हा न सुरुवातीला जो जी क्लिप होती आणि ही जी क्लिप आहे थोडंसं तुम्हाला लक्षात येईल, तर तेवढं करा, काय नाही होत. <laughs> कसं आहे आता रेग्युलर व्लॉग म्हटलं ना की थोडंसं इकडे तिकडे होणार, गाडी जाते. आणि हा बघा हा व्हाईट ड्रेस ज्याचं प्रमोशन आपल्याला आलेलं, याच्यावरती खूप रील्स बनवल्या होत्या मी, खूप व्हिडिओज बनवले होते. आणि याचं कमर्शियल्स होतं असं की फक्त एक रील आणि एक स्टॅटिक पोस्ट आणि वेबसाईटवरती रिव्ह्यू एवढंच करायचं होतं, पण ते सोडून खूप काय काय झालं. चला आजचा व्लॉग मी थांबवते आणि कपाट आवरता आवरता मला लागलेला आहे इथे, आता त्याच्यावरती झूम व्हायचं सोडून हे अंगठ्या दिसत आहेत, थांबा हां, तर इथे लागलं आहे मला कपाट आवरता आवरता, त्यामुळं पटापट आवरून घेतलं आहे. आणि त्यानंतर जेवण वगैरे झालं आहे. इथे रियांश जे काहीतरी खात होता, जेवण करत होता, काहीतरी खात होता. तर चला आजचा व्लॉग मी या ठिकाणी थांबवते, परत उद्या याच वेळी तुमच्यासाठी नवीन एक व्लॉग घेऊन हजर राहील. तोपर्यंत काळजी घ्या, स्टे ट्यून आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much, bye bye.